कावळा कुरु कुरु तिची प्रचिती तुम्ही ऐका, बंधुजी पावईन दारी बोलल्या बाईका, बोलल्या बाईका न दारी बोलल्या बाईका. हातात गोट तोडे जव्या दोव्याला नाही जागा, माझी तू बाळा बाईन थोरा घरी दिली सांगा, थोरा घरी दिली सांगा न थोरा घरी दिली सांगा. हातात गोट तोडे जेवे दावे शोभा देती, लेन तुझ गुजराती न लेन तुझ गुजराती. माहेर मला झालं एका महिन्यात दोन, बोलल्या सया नारीन आशा श्रीमंत ह्या कोण, श्रीमंत ह्या कोण न आशा श्रीमंत ह्या कोण. सुतार कारागिरी गौंडी बसती भिंतीवरी, माझी या बंधूजीची न कंठी लोळती छातीवरी, लोळती छातीवरी न कंठी लोळती छातीवरी. सुतार कारागिरी लाव तुळई तासाला, माझी या बंधूजीला न करा ढेल ज बसायला, ढेल ज बसायला न करा ढेल ज बसायला. माझ्या अंगणात कुणी सांडीला चुना कात, माझ्या बंधूजीचं बाईन गेलं मैतर पान खात, मैतर पान खातन गेलं मैतर पान खात. कुस्तीच्या फडावरी भल्या भल्यांच्या खाली माना, तुला बंधूजी सांगू की तीन विडा उचल पैलवाना, उचल पैलवाना न विडा उचल पैलवाना. देवाच्या देवळात तिथं कशाची गर्दी झाली, माझी या बंधूजीन न गुंड छातीच्या वर नेली, गुंड छातीच्या वर नेली न गुंड छातीच्या वर नेली. लाडक्या लेकीचं ग नाव ठेवील हिरा तारा, नाव ठेवील हिरा तारा न तिला सोसना ऊन वारा, सोसना ऊन वारा न तिला सोसना ऊन वारा. लाडकी म्हणू लेक दिली साताऱ्या धरतीला, दिली साताऱ्या धरतीला न हत्ती राधाच्या वरातीला, हत्ती राधाच्या वरातीला न हत्ती राधाच्या वरातीला. लाडकी म्हणू लेक बिजवराला ग देऊ नका, पैसा लेकीचा घेऊ नका न धनी दोषाला होऊ नका, धनी दोषाला होऊ नका न धनी दोषाला होऊ नका. माया बहिणीला मागईन सार दागिन जडावाच, बंधून केली बोलीन गाव जेवान लाडवाच, गाव जेवान लाडवाच न गाव जेवान लाडवाच.
लोकाच्या लगनात माझं धुरान भरलं डोळ, बंधूच्या लगनात नजरी पाताळ पाय घोळ, पाताळ पाय घोळ नजरी पाताळ पाय घोळ. माहेरच्या मळ्यात ग पुंड्या उसान केली मात, माझी या बंधूजीच्या न आली दौलत हातात, दौलत हातात न आली दौलत हातात. इमान म्हणू गाव नाही एवढ्या जवाराला, आडव्या पाटाच ग पाणी न माझ्या माहेरच्या शिवाराला, माहेरच्या शिवाराला न माझ्या माहेरच्या शिवाराला. सांगून धाडती बंधू माझ्या ग थोरल्याला, बंधू माझ्या ग थोरल्याला न साज मागी ती डोरल्याला, साज मागी ती डोरल्याला न साज मागी ती डोरल्याला. बंधू व्याही करू गेले नको भिऊस करणीला, वीस पुतळ्यानी सरीन तुझ्या घालीन हरणीला, तुझ्या घालीन हरणीला न तुझ्या घालीन हरणीला. पाच दुरड्या रुकवत सावी तुपाची केळी दिली, बहीण भावाची विहीन झाली न बहीण भावाची विहीन झाली.